नमस्कार, कशा आहात सगळेजण? बरे असाल, मस्त मजेत असाल आणि मी पण मस्त मजेत आहे आणि खुश आहे. आणि आपलं माहेरी आहे हे तुम्हाला माहीतच असेल. आज आहे स्वातंत्र्य दिन आणि पंधरा ऑगस्ट. आम्हा सर्वांकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काय आम्ही सगळेजण तयार झालो आहोत. कोण कोण आहोत माझ्यासोबत मी तुम्हाला दाखवते बघा. हा माझ्या अयांश, अयांश इकडे बिट्टू, अयांश हे बघ अयांश, हा स्वरा ये बिट्टू ये इकडे. ही आहे आमची स्वरा. राहुल ये, आता तुम्हाला दिसणार आहे राहुल. बघा सगळ्यांनी व्हाईट व्हाईट घातलेला आहे. इशू ये बिट्टू, इशू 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 येत आहे बघा. इशूचे पप्पा आले आहेत म्हणून भेटायला गेली बघा. इशू पण आली आहे छान. या अरे वा, बघा आम्ही सगळेच जण आहोत. हाय करा सगळ्यांनी. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हमारी बच्चा पार्टी देखो सब. हो बेटू, अयांश बघा माझ्या किती छान दिसत आहे. मस्त कुर्ता घातलाय ना अयांश तू. हो मस्त रेडवाला टीका पण लावलेला आहे. काय झालं, काय पाहिजे, काय पाहिजे तुला? हो ते पाहिजे तुला. चला अयांशसाठी मी मस्त स्टार्ट स्टार्ट दाखव. हे बघ अयांश, हे बघ अयांशसाठी मी काय आणलं घेऊन. इकडे बघा गाडी येत आहे, चला. हा बघा दाखव, हा जवळ दाखव राहून. मस्त अशा झेंडा दाखव स्वरा. हा दाखव, दूर जा थोडंसं आता. जा, मी पण दिसली पाहिजे. हे घे, हातात पकड बेटू. असं असं करून दाखव असं. हा. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, तेवढा करत नाही. हा बस झाला. पंधरा ऑगस्टच्या शूट करायला आला ना पोरांचे नखरे पहा, काही व्हिडिओ नाही, फोटो नाही. पहा चॉकलेटवर भिडले.
टी शर्ट खराब नको करू हा.
हा गंदी थोड्या वेळ ग्राउंडमध्ये थांबलेलो होतो. मला जुन्या गोष्टी माझ्या स्कूलच्या आठवलेल्या आहेत की पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी असली तर आम्ही मस्त सकाळी मस्त आंघोळ करून जायचो. आंघोळ वगैरे मस्त टाय बेल्ट आणि जुते वगैरे मस्त घालून सकाळी सात वाजता रेडी व्हायचं आणि मस्त शाळेमध्ये पडायचं. आणि त्या दिवशी मस्त आमची रॅली वगैरे पण निघत होती. मस्त जोडी जोडीने दोघेजण हात पकडा आणि पूर्ण शाळेच्या बाहेरून जेव्हा आपण ग्राउंड आहे एक आमचं कोणतं परेड ग्राउंड म्हणून आहे, आम्ही तिथे जात होतो मस्त. तिथं खूप मजा यायची. सकाळीच मॉर्निंगला फक्त पाऊस आलेला होता, नाहीतर खूप ऊन आहे. मस्त रॅली वगैरे काढत होतो. शाळेची आठवण मी तुम्हाला सांगितली. रॅली वगैरे काढल्यानंतर परेड ग्राउंडवर जायचं, मस्त तिथे डान्स वगैरे खूप काही व्हायचं. कधी कधी महाप्रसाद पण तिथे मिळायची आणि आणि पैसे पण घेऊन जात होतो आम्ही. तिथे काही काही खायचो मस्त, बोरी वगैरे फिंगर वगैरे घ्या किंवा गुपचूप वगैरे पण मस्त खात होतो. असे आमचे दिवस होते. आता पण आज मी बघितले तर सकाळीच मस्त मुलं पण शाळेत जायला लागले होते, तेव्हाच मला आठवलं की आम्ही पण असेच करत होतो बा.
बघा इथे माझ्या आईची आता सगळी तयारी सुरू झालेली आहे फराळ बनवायची. ते कशासाठी, आता मुलगी सासरी जाणार बा, तर तिला चिकू चिवडा, चकली, लाडू, अनारसे, गुलाबजामुन हे सगळं काही तिला द्यायचे आहे आणि ती नेहमीच करते अशी. तर मग आता आम्ही घेतलेले होते चकल्या करायला. सर्वात आधी चकल्या केला, मग गुलाबजामुन बनवलं आणि एका दिवसाच्या आधीच तिने चिवडा करून ठेवलेला होता की दगदग व्हायला नको. आम्ही जायच्या आदल्या दिवशीच आम्ही एवढं सगळं काही केलं.
आणि माझी आत्या पण आलेली होती, तिनं पण आम्हाला जरा हेल्प केलेली होती. मस्त ते अनारसे काढू लागत होते. आणि गुलाबजामुन तर बघाल इतके सुंदर झालेले होते की खूप टेस्टी. मस्त छान पॅकेटचे यावेळेस गुलाबजामुन केलेले होते. मस्त फ्राय करून काढले, त्याच्यामध्ये मस्त चाशणीमध्ये टाकून घेतले त्याला आणि मस्त वरून खोबरा किस असं टाकलं आणि इलायची पावडर टाकलं. एवढे झन्नाट झालेले होते की खूप जास्त. आणि एका एका आईला असं वाटते की मुलगी आपली सासरी चालली तर तिला काय द्यायचं काय नाही बा असं राहते तिचं. म्हणून आम्ही सगळे मिळून सगळंच काही केलं. आणि त्याच्यानंतर राहुल होता माझा फ्रेंड, तुम्ही बघितलेच असाल व्हिडिओमध्ये, तर त्याच्या घरी कानोबा आहे, तर ते मी बघायला चालली आहे आता.
चाललो होत राहुलच्या घरी. राहुलचं घर दाखवतो हा, बघा. चला, वर आहे का कुठे आहे रे? चल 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 चला. खरंच बांधलाय का? राहुलच्या घरी कुत्रा आहे रे बाबा. चला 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 चलो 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 चला चल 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 चल.
बे बे फेकलं रे बाबूला, फेकला काय काय फेकला?
आता या साईडने घे, तिकडून घे समोर. आता फक्त चेहरा दिसला तरी चालेल.
मावशी फेकलन.
तिकडून तिकडून दरवाजा जोडून घे.
फेकलन त्याला पाहून घे, त्याच्या तोंड पाहून घे ना मग.
अयांश ये बेटा, दादू हे घे, हे घे अयांश. जय जय करू, चला घे, हातात फुल घे, दे मी चढवते दे दे बेटा, दे. हा, ना- नमस्कार कर, हात जोडा, हात जोडा, हात जोडा. हो हो फुल ठेवला. हा, जय. हो हो, झालं.
देव बाबा, देव बाबा.
जय जय, झालं झालं.
माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणी मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशना पूर्ती, जय देव जय.
पूर्ती जय देव जय देव.
चरणीच्या गागोऱ्या रुणझुण वाजती, तेने रिद्धी सिद्धी देवाना दे गरजती.
मीच्या घागरिया तेने
ताटा तुमकट तुमकट नाचे गणपती, तो शिवशंकर पार्वती कौतुक पाहती.
ठुमकत ठुमकत नाचे गणपती.
जय देव जय देव जय मंगिनी.
प्रसाद हा घे.
नमो वैश वैष्णवाहे
अयांश.
आयुष घे बेटा.
कुर्मे समे कामना काम काय महाकामेश्वरो वैष्णवो ददातु.
ऐशू दीदी, अरे वा. घे राहुल, अयांश तो पण.
कुबेराय वैष्णवा महाराजाय नमः.
काय मिळालं आपल्याला? प्रसाद मिळाली. अरे वा, छान छान. हा तो पण घे दादू, दे दे अयांशला.
ॐ स्वस्ति साम्राज्ये बौद्ध.
अश छान छान. हाताने या एका हाताने.
व्हिडिओ स्टार्ट झालाय.
हा झालं. हा वाजव दादू, वाजव. हा असं मस्त. हा आता असं वाजव, असा वाजव राजू, वाजव. थांब ना तू, राम ना. हा घे तू वाजव.
अले वा, अले वा, अले वा, झाला मोठा शहाणा वाजवणार तर तेवढा नाही का बनव. तर एवढे दिवस आमच्या साकोलीमध्ये खूप मजेत गेलेला आहे आणि आता दिवस आलेला आहे का आम्हाला राजनांदगावला वापस जावं लागेल आपल्या सासूरवाडीला. कसं वाटत आहे राहुल, मी जाणार आहे तर?
लढ येत आहे.
लढ येत आहे तुला? हो, मस्त मज्जा करतो, एन्जॉय करतो आम्ही साकोलीला आल्यामुळे. आणि आता तर ला- जायची वेळ आलेली आहे, तर चला आपण जाऊया आपल्या गावी. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
लाईक करा.
राहुलने सांगितलं आहे तर लाईक नक्की करायचा आहे. चला तर मग आता आपल्याला पॅकिंग वगैरे करायची आहे आणि आईने खूप याल म्हणा गावी, सांग बरं गावी याल म्हण, बाबाला सांग गावी याल.
गेट बंद राहिला.
गणपतीला, गणपतीला.
खाऊ आण, किती सारं खाऊ आणतील सांग बरं. या करून दे, आपण गावी चाललो ना, आमच्या गावी येशील म्हण राहुल मामाला. पप्पी घेऊन घेते बघ, टकला केला माझ्या दादूनी. ओम ओम ओमची बघा तयारी झाली गावी जायसाठी, हो ना?
गजिंग गजिंग गजिंग.
स्वराची पण तयारी झाली बघा. आमचे बॅग पण पॅक झालेले आहे. आईच्या घरचा खाऊ बघा इतके सारा आहे, अनारसा, चकली, चिवडा. आणि माझं बाळ बघा तुम्हाला मी दाखवते. माझ्या अयांशने केली आहे टक्कल, हो की नाही? कोणी करून दिली? अयांशच्या आजोबांनी टक्कल करून दिली, म्हणजे माझ्या पप्पांनी टक्कल करून दिली अयांशची आणि मी पण करून दिली थोडीशी. अयांश कसं दिसत आहे टक्कलवर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे साकोलीचे दिवस खूप छान गेले, तुम्हाला कसे वाटले ते पण कमेंट करून सांगा. आता आम्ही चाललो आहोत आपल्या सासूरवाडीला. तर माहेरचे दिवस कसे कसे लवकर जातात काही कळत नाही. बघा आम्ही आठ दिवसासाठी साकोलीला आले होतो, तर आठ दिवस संपून गेलेले आहे आणि तो दिवस आलेला आहे जेव्हा आम्हाला आता आपल्या आपल्या घरी जावं लागेल. लग्न झालं की तसंच असते, माहेरी राहा काही दिवस पाहुण्यांसारखे. आपलं घर असून बॅग घेऊन येतो आम्ही पाहुण्यांसारखी. एवढं मोठं घर असूनसुद्धा आमचं सामान आपल्या बॅगमध्येच राहते, कारण की आम्हाला माहिती असते ना आपल्या घरची आईची अलमारी पण आहे, पण त्याच्यामध्ये आपल्यासाठी जागाही असेल तरी पण तिथून काढून आपल्याला न्यावंच लागेल सगळं सामान, म्हणून कशाला बा तिथं ठेवायचं असं राहते मुलींचं. तर तुमची पण बॅग अशीच एकटी साईडला ठेवली राहते का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माहेरचं सुख हे फक्त एका मुलीलाच कळते माहेरी आल्यावर. सासूरवाडीत किती पण चांगलं वाटलं पण दोन दिवसासाठी पण सा- आपण माहेरी येतो तर तेव्हा खूप छान वाटते. आणि तसंच मला पण वाटत आहे. आई बघा माझी तुम्हाला किती कामं करताना दिसत असेल. आम्ही दोघ्या दोघ्या आलेला आहोत तरी पण ते दोन मिनटासाठी शांत राहत नाही, कारण की बघा आईचे कामं आताही सुरूच आहे. आता ते आम्हाला bye Bye bye.
Bye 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 bye.
इकडे माईला बाय कर, बाय कर. हो जातो म्हणा, ते रडते बघ. रडू नको म्हण, रडू नको. कशाला रडते म्हणा?
येऊन गेले.
येऊन म्हणा. हो, कुठे जाऊ बेटा, कुठे जाऊ आपण? अशभूर चाललो आम्ही. येऊ म्हणा, रडू नको म्हण तिला, रडू नको. चाललो आम्ही भूर. ॲटो आली की नाही आपल्याला जायसाठी? आई आहे बघ, आई. आईलाही रडू नको म्हणा, आई पण रडते बघ. रडू नाही म्हणा यश, आईला रडायचं नाही. येऊ येऊ आम्ही येऊ. ते आजी.
मंगलाताई आणि मी, माझी आम्ही सगळेजण बसस्टॉपवर गेलो ट्रॅव्हल्सची वेट करत. तर ट्रॅव्हल्स आलीच होती आमची. तर आम्ही ट्रॅव्हल्सवर वगैरे बसायच्या आधी तिथे खूप टाईमपास वगैरे केला, कारण की आम्ही लवकर गेलेलो होतो. तर आमच्या स्वरा दिदीचे तुम्ही गाडी बघाल कशी मस्त छान पोयम म्हणून दाखवते. आणि अयांशची तर खूप मस्ती सुरू होती आणि ट्रॅव्हल्स पण आमची खूप उशिरा आली होती त्या दिवशी.
सांगते बरं. हा, स्टार्ट.
चिया बोली कुछ कुछ कुछ, मुझको दे दो दो बिस्कुट, भूख लगी है खाऊंगी, खाकर मैं सो जाऊंगी। दूध मलाई रखी है, उसमें दो दो मक्खी है, कैसे खाऊं कैसे खाऊं, क्या मैं भूखी सो जाऊं।
इकडे बघ ना तर.
पोपो करती मेरी कार गोल गोल है, पहिए चार सर पर दौड़ लगाती है, जिधर को हो मुड़ जाती है। जब जाते हैं हम बाजार, पापा लेकर जाते कार। आता मी म्हणतो.
हा, म्हण.
थांब ना.
थांब ना आता.
बस मेरी स्कूल चली और सब कुछ भूल चली, बच्चे इसमें हुए सवार, पोपो सुनकर हुए तैयार। नीली पीली रंगों वाली चलती जाती है मतवाली। चूहा बोला ना सर मैं ऐसी हेल्थ बनाऊंगा, वो सताया है बिल्ली ने उसको कच्चा खाऊंगा। तभी सुनाई पड़ी दूर से बिल्ली जी की म्याऊं। चूहा बोला चलता हूँ घर कसरत करके आऊं. आता मी म्हणतो.
हा, म्हण. थांब ना ग.
थांब ना, अजून नाही काय.
अगं, तिला म्हणू दे ना आता. तुझे झाले. हा, तू म्हण ग.
अं, चिन्नू नाही आठवण नाही पुसून.
<laughs> म्हण ना ग.
नाही पुसून. ठीक आहे.